कुक्कुटपालन करावं, परंतु काही असं थोडीफार बॅलन्स असेल किंवा तुला साईडनं 2 रुपये येण्याची आवक असेल तरच त्या माणसांना या कुक्कुटपालनाच्या नादी लागावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला जोडधंदा हा करावासा वाटतो आणि जोडधंदा तो हवाच, कारण शेतीत हे <clears throat> निश्चित उत्पन्न नाही. त्यासाठी कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन अशा विविध जोडधंदे करून शेतीला एक शाश्वत उत्पन्न देण्याचा प्रयत्न शेतकरी करत असतो. तर ज्या नव उद्योजकाला, नव शेतकऱ्याला ज्याला कुक्कुटपालन करायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण 25 वर्षापासून या व्यवसायात असणारे प्रगतिशील शेतकरी आपल्याबरोबर आज आहेत. त्यांच्या पोल्ट्रीला आज आपण व्हिजिट दिली आणि त्यांचे अनुभव त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केले. अतिशय महत्त्वाचं आहे की जेव्हा एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आपण करायला तयार होतो त्यावेळेला कोणते धोके आहे हे आपल्याला माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. तर बघूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव अशोक विष्णू गुंजाळ.
सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आता हे जे पोल्ट्री व्यवसाय आहे याच्याबद्दल आम्हाला थोडी सविस्तर माहिती द्या.
माहिती तसं म्हटलं तर ना, पोल्ट्री व्यवसाय पहिला खूप सोपा होता.
हं,
पहिला म्हणजे कसं रोगराई कमी होती, हे अडचण नव्हती.
हं,
आत्ता ह्या परिस्थितीत आहे ना, आता हीच बॅच घेऊ.
हं,
आता टेम्परेचर किती सांगितले आपल्या याला का बुवा आज 50, 42, 43, 50पर्यंत झाल्याच सांगितलं आहे.
हं. 42, 43. बरोबर.
असं एवढी हीट आहे म्हटलं पक्षी तुम्ही आता खाली बघा पक्षी कसे बसले.
बरोबर.
हां, म्हणजे एवढी परिस्थिती वाईट आहे की या हीटमध्ये मरतुकीची सुद्धा भीती असते.
हं, हं.
मस्त कंपनीने दिलेलं आहे आपल्याला.
हां.
कंपनीने 5% मरतूक दिलेले आहे, 100ला 5 पक्षी मरतील, काय आलं ते.
बरोबर.
पण मग ते रोगराईमुळं तर पहिले खूप परवडत होतं आपल्याला.
हां.
पहिलं असं परवडत होतं का खर्च कमी होता, कंपनीचा होता, पण मग रिझल्ट चांगले येत होते.
हं, हं.
आपले वेटवर पैसे सगळे किलो.
बरोबर.
हां, मग रिझल्ट वेट व्यवस्थित आल्यामुळं आपल्याला पेमेंट चांगलं भेटायचं.
बरोबर.
आताची परिस्थिती अशी का आपण कंपनीच्या व्यतिरिक्त जरी खर्च केला काही, हां, तरी तसे काही रिझल्ट येते नाही.
हं.
वातावरण बिघडून गेलं.
वातावरण बिघडून.
हां, वातावरण पहिल्यासारखं राहिलं नाही.
कोणकोणते रोग येतात साधारण?
असं साधारण आता हे रोग येत आहे आपल्या पैशात. समजा सर्दी झालं मेन इफेक्ट इथं सर्दी थोडे आपले पडद्याचे काय मिस्टेक झाली थोडीफार इकडे तिकडं, तरी सर्दी आली, सर्दी कंट्रोल नाही झाली की बॅच फेल गेली आपली.
हां, हां. हां, हां. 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 बरं.
असं औषधं भरपूर आहे, डॉक्टरही भरपूर आहे, पाहिजे तसे का आपण म्हणू.
साधारण बरोबर. हां.
पण मग ते कसं राहतं, आपण तो त्या डॉक्टर गेलं तो डॉक्टर म्हणणार हे औषध द्या, आपण त्याच्या गेलं ते म्हणणार हे औषध द्या, कंपनी वेगळ्या देणार.
बरोबर. बरोबर.
असं ते बॅच गेली की पण पहिल्यासारखं नाही राहील मार्जिन आता.
मार्जिन कमी झाला.
मार्जिन कमी झाला आता. हो, आता सगळ्याच बघा तुम्ही, शेतीचं आहे बघा, तुम्ही बघा आता फवारे किती लागत आहे, तसं रोगराई वाढून गेली खूपच.
मार्जिन कमी झाला. हा या या व्यवसाय. हं. बरोबर.
असं पहिले 6-7 लॉट काढत होते, आता 4 आणि 5 लॉट होत आहे.
वर्षामध्ये.
हो, वर्षामध्ये.
असं आहे. मग काहीतरी एक असं माहिती आहे का, शेती आपली काहीतरी चालू, काहीतरी जोडधंदा म्हणून आपण आहे, काहीतरी टिकून आहे, नाही तर पहिल्यासारखं याच्यात राहिलं नाही.
साधारण हं. बरोबर.
तर लोकं खूप म्हणतील मला 10 लाखाचं शेड बांधायचं, मी असं चालवील तसं चालवील, पण जेव्हा प्रत्येक स्वतः माणूस त्यात उतरतो ना तेव्हा त्याला कळतं.
हं. हं. हं.
आता तुम्ही रस्त्यानं चालले, अरे यांना 10,000चं शेड बांधले, बरोबर, तुम्ही काय म्हणणार 10,000 शेड याच्यात लय भारी, पण वैयक्तिक जो माणूस त्याच्यात उतरेल त्याला ती परिस्थिती माहिती आहे.
हां. हं. हं. बरोबर. मग त्यासाठी आपला हा प्रयत्न आहे की ही शेती करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्यासाठीच तुम्ही प्रेक्षकांना काय सांगशाल?
हो. हां. हो. हां, मग आता ये मग ऐका ना, मग ऐका ना, नवीन जो माणूस उतरतो ना त्याने डायरेक्ट तो म्हणजे म्हणायचं का कर्ज काढून हे बांधायचं, हे शक्य नाही.
हां. हं.
हो, करू नये त्याने, करूच नाही.
करू नये त्यांनी.
त्याला फार थोडीफार दुसरीकडची आवक आहे, आलं त्यामुळे ही गुंतवणूक करणे.
हं. हं.
आलं समजा एक लॉट फेल गेला, दुसरा मग कधी येईल, समजा 5,000 पक्षी आले 50,000 पुढच्या वेळेस कंपनीच लावणे योग्य राहील, परत आले पुढच्या वेळेस 70,000.
हं. हं.
आणि ही शेती ही खत आहे आपलं, आपल्या शेतीला उपयोगच पडतं.
हं. अशोक सर, आता नवीन उद्योगासाठी उद्योजक आहे ज्यांना व्हायचं आहे त्यांच्यासाठी तुम्ही छान सल्ला देताय की डायरेक्ट तुम्ही याच्यामध्ये उतरू नका.
हो.
जर तुमच्या मागे काही दुसरा सपोर्ट नसेल, शेतीचं दुसरं उत्पादन नसेल तर जर जर
हो, नाही डायरेक्ट नाही उतरायचं. तुम्ही म्हटले मला मी आज अमक्या अमक्या बँकेचे एवढे लोन घेतले 5 का 10 लाख रुपये, मी डायरेक्ट पोल्ट्री धंद्यात उतरतो, ते यांनी शक्य करूच नाही.
हां. हां. काय करायला पाहिजे मग?
त्याने मग त्याला काहीतरी जोडधंदा आहे त्याचा दुसरा, किंवा शेतीतून त्याला त्या अर्थात त्याचा काहीतरी बॅलन्स आहे थोडाफार, त्याने जे काम करावं.
हं. हां. बरोबर. त्यासाठी आधी अभ्यास करायला लागत असेल तर त्याचा काय अभ्यास केला पाहिजे त्याने?
नाही अभ्यास कंपनीला ज्याला नवीन उतरायचं त्याने डायरेक्ट कंपनीला शेड लावणे.
जसं तुम्ही करताय.
हो, आम्ही पहिल्यापासून कंपनीलाच आहे आमचं टोटल.
हं.
पहिले त्यांनी कंपनीला लावणे म्हणजे टेन्शन नाही असं.
पण त्या कंपनीला लावणे तर त्यासाठी काय अटीची गरज आहे ते सगळं सांगा ना. आमच्या नवीन शेतकऱ्यांना, प्रेक्षकांना माहीत नाही की हा उद्योग त्याला उभा राहायचा आहे, पण त्याला काय करावं लागतं, काय काय कंपनीच्या अटी आहे, पहिल्यांदा तुमच्याकडे काय इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, असं काहीतरी असेल ना?
नाही आता कसं, आता कंपनीला शेड लावायचं, शेड एकदा तयार झालं ना तुमचं.
म्हणजे पहिलं तुमचं शेड पाहिजे.
हां, हो, पहिले एकदा शेड तयार झालं, कंपनीचा माणूस होतो, कंपनीचा माणूस होतो, एक तर सुपरवायझर येतो त्यांचा, त्यांचा चेक करेल तुमचं भांडे अमके तमके सगळं टोटल सांगितलं गेले जाईल आपल्याला.
शेड पाहिजे, तुमच्याकडे भांडे पाहिजे. हां. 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 हां.
हां, त्याच्यानंतर तो आपल्याला सगळं माहिती देतो.
हां.
हां, नवीन शेड आता भरपूर जण आहे असे की नवीन शेड डायरेक्ट कंपनीला लावणार आहे.
बरं. हां.
हां, मग ती सगळी माहिती देतो आपल्याला, कशी पद्धती तुम्ही अटेंड करायची, कधी कशी खालीवर करायची, कधी कशी यांना हीट द्यायचं, कसं म्हणजे कसे औषध द्यायचं, टोटल त्यांचा सुपरवायझर आपल्याला माहिती देतो.
हां. हं. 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 हं.
आणि त्यांचा सुपरवायझर डेली येतो, दररोज विजिट आहे त्यांची.
हां. बरं.
आज पक्षीने किती खाद्य खाल्लं आहे, आज आज मरली मरतू किती आहे आज, तो डेली चेक करतो.
बरं. हं. बरं.
डेली त्यांचा माणूस सकाळी येतो, डेलीचा रिपोर्ट आहे त्यांचा दररोज.
अच्छा.
त्यांचे असं की त्यांनी खाल्लं किती, किती पाणी पाहिजे सुद्धा त्यांच्या म्हणजे रेकॉर्ड आहे असेल.
बरोबर. एकदम बरोबर.
हां, बुकवर.
हं. एकदम.
हो.
म्हणजे रेकॉर्ड ठेवतात त्याच्यामुळेच तर त्यांना कळतं की त्यांची कंपनी त्यांना चालवायची म्हटल्यावर त्यांना पुढे पक्षी मिळणार का नाही, त्या सगळ्याचं गणित आहे.
हो, हो, हो. हो, बरोबर आहे मग.
एकदम बरोबर आहे.
अर्थात त्यांना पण गरज आहे, असं काही नाही म्हणून आपल्याला गरज आहे, आपण त्यांना पण गरज असते, मग त्यांचं बी चाललं पाहिजे असं.
त्यांना पण गरज आहे. बरोबर.
बरोबर.
मला हे सांगायचं की साधारण एक 5,000 पक्ष्यांचं शेड उभं करण्यासाठी साधारण काय इन्व्हेस्टमेंट लागते?
15 5 साधारण 8 लाख रुपये लागतील आजच्या.
8 लाख रुपये आजच्या घडीला तुम्हाला 8 लाख रुपये लागतील 5,000 पक्ष्यांचं शेड उभं करायचं.
हो, 5,000. हो. हो, 150 रुपये पक्षीप्रमाणे. हो.
आणि आता साधारण हे जे पक्षी आहे यांना पाण्याची पण उपलब्धता पाहिजे, तर दररोज जे पाणी लागतंय कमीत कमी किती पाणी लागतं यांना?
हां. हो, पाणी पण महत्त्वाचं. हो. आता यांना ना साधारण 20 दिवसाच्या पुढे गेले, 5000 पक्षी जर गेले, 20 दिवसाच्या पुढे जर गेले पक्षी, साधारण 700 लिटर पाणी पिते दिवसभरात.
हां, दिवसभरात 700 लिटर पाणी पितात.
हो हो, संध्याकाळपर्यंत.
म्हणजे दररोज 1000 लिटर पाण्याची तर आवश्यकता आहे त्याला, असं म्हणू शकतो की कमीत कमी तुमच्याकडं उपलब्धता पाहिजे पाण्याची.
हो, आवश्यकता. हो हो, 5000 पक्षी. हो हो हो.
असं नाही की तुम्ही शेड उभं केलं आणि त्या ठिकाणी पाणीच नाही आहे.
हां, मग तशी समजा समजा 30 दिवसाच्या पुढे गेले, मग तसं वाढतं पुढं.
हां, वाढत जातं.
हो.
हां, पण ऑन अन ॲव्हरेज 1000 लिटर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता पाहिजे.
हो हा, हे बघ, म्हणजे आता हे पक्षी किती आपले 3000 पक्षी, बरोबर ना?
हां हां,
हां, 3000 पक्षाला एवढं 1000 लिटर पाणी पाहिला डेली पाहिजे.
पाहिजे पाहिजे, बरोबर आहे की नाही? म्हणजे पुढे पुढे 1000 1500 होत असेल, म्हणजे 2000 लिटरपर्यंत आहे तुम्हाला.
हो, वाढतं ना.
2000 लिटर.
वाढतं ना फरक.
हां, पाणी वाढतं पाणी.
हो.
मला तेच म्हणायचं आहे. आणि साधारण याचा जो कालावधी आहे, एक लॉट घेतल्यानंतर किती दिवस लागतात?
कंप्लीट 45 ते 50 दिवस जाते आपल्याला.
आता हे जे पक्षी दिसत आहे किती दिवसाचे?
हे आपले 21 दिवसाचे पक्षी झाले.
21 दिवस झाले.
हो.
म्हणजे अजून किती दिवस सांभाळावं लागतील?
21, अजून 25 दिवस सांभाळायचे आपल्याला.
म्हणजे 45 दिवस टोटल.
हो, 45. हो हो, आल्यापासून.
हो ना?
हो हो हो, 45.
आल्यापासून, पक्षी आल्यापासून 45 ते 50 दिवसाचं एक सायकल टाईम आहे.
हो, 45 सायकल टाईम. 45 दिवसात समजा वाटलं आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, मार्केट रेट प्लस मायनस होता कंपनी कसं, मग त्याच्या 50 दिवसाच्या आत उचलत आहे, घेऊन जाणार.
हां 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 हां, ते घेऊन जातात, मग त्यांची जबाबदारी. मग वजन इथंच केलं जातं का जागेवर?
जागेवर वजन केलं जातं इथं जागेवर काटा येतो.
जागेवर कसं केलं जातं? प्रत्येक पक्षाचं वजन केलं जातं का?
नाही नाही, बरोबर.
20 पक्षी आहे एका टायमाला.
ॲट अ टाईम 20 पक्षी घेऊन त्याचं वजन केलं जातं आणि त्यानुसार जे रेकॉर्डली वजन होईल त्यानुसार तुम्हाला पैसे मिळतात.
ॲट अ टाईम 20 पक्षी, त्याचं वजन एका
हां
हो, ते लगेच कंटिन्यू आपल्याला आपल्या समोर होतं ना वजन, आपल्याला माहीत राहतं किती झालं काय झालं, त्या हिशोबाने शेवट आपल्या
हां, बरं बरं. साधारण किती दिवसात आपल्याला पैसे मिळतात, चेक मिळतो म्हणजे?
8 दिवसात पेमेंट करतात ते आपल्या बरं.
हो ना, 8 दिवसात.
हो, पेमेंट आलं का लगेच पुढचं शेड्यूलची तयारी किती आपल्याला.
अच्छा.
हो, अमक्या अमक्या तारखेला तुमच्या परत पुढचं पक्षी आपण त्या आपण धुवून चुवून व्यवस्थित साफसफाई करून व्यवस्थित खत बीत काढून आपलं काम व्यवस्थित करायचं.
हां हां, आपलं काम करा.
हो
म्हणजे आपली जबाबदारी आहे हे पूर्ण शेड साफ ठेवणे, साफसफाई करणे, या पक्ष्यांना खाद्य घालणे, ही आपली जबाबदारी आहे.
हो हो.
म्हणजे जे नवीन करणार आहे त्यांच्यासाठी हे प्रश्न विचारतो.
मी तुम्हाला काय सांगितलं की ज्याला कुठेतरी दुसरा जोडधंदा आहे. जोडधंदा म्हणजे शेतीतला आज इन्कम नाही राहिलो कितीचं बघा तुम्ही, बघा काय झालं, काहीतरी त्याच्याकडे थोडीफार आहे, आलं लक्षात.
बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच. हं, हं.
आपण काय म्हणतो तो भांडवल स्वतःचं.
सपोर्ट, काहीतरी सपोर्ट सिस्टम आहे.
हां, मग एखादा मी तुम्हाला सांगतो, नवीन माणूस जर केला तर तो सक्सेस होणारच नाही. मग 4 आणि 5 लॉट निघाले सांगा त्याचे पैसे किती येणार, मग ते बी सक्सेस झाले तर लॉट त्याच्या हातात आले तर, असं रोगराई अशी नवीन माणसाला गायडन्स करणं, एखादा चांगला माणूस भेटला तर योग्य.
हं, हं, हं,
जरी डॉक्टर सांगतात सकाळी येऊन गेले परत संध्याकाळी आपण दिवसभर आता.
हं. स्वतःही त्याचा काही अभ्यास पाहिजे, नॉलेज पाहिजे.
हो, स्वतःही थोडंसं नॉलेज पाहिजे. असं नाही तर केले टाकले म्हणून त्यांनी 10,000चं बांधलं, मग आपण त्याच्यापेक्षा 15,000चं बांधू, त्याला महत्त्व नाही.
बरोबर. म्हणजे कोणतीही गोष्ट करताना अभ्यास करूनच केली.
हो, अभ्यास केलंच पाहिजे, थोडा अभ्यासच.
खूप छान तुम्ही सांगितलं आणि तुम्ही छान माहिती दिली.
हो हो,
साधारण आम्हाला उत्पन्नाची बाब सांगा की समजा हे पक्षी 3000 पक्षी,
बरं.
3000 पक्षी येतं या ठिकाणी जे उत्पन्न येत आहे ते उत्पन्नाची बाब आता तुम्ही दोन्ही या प्रकारची शेती करताय, तर दादा काय सांगशाल तुम्ही याच्यामध्ये जे उत्पन्नाची बाब आहे ते?
याच्यात उत्पन्नाची बाब अशी आहे, व्यवस्थित रिझल्ट बसले तरच 5 का 50,000 रुपये भेटणार आहे, नाहीतर
हां हां,
काही बी मिळत नाही याच्यामध्ये.
आता कंपनीने आम्हाला किलोप्रमाणे ठरवलेलं आहे.
बरोबर. आता काय किलो आपल्याला साधारण कंपनीचा जे रेट आहे तुम्हाला, तुम्ही या किती मिळतो तुम्हाला आजच्या घडीला?
आजच्या घडीला त्यांनी 7 रुपये 10 पैसे किलो प्रति
ठरलेलं आहे.
तुम्हाला
हां.
ठरलेलं आहे.
म्हणजे शेतकऱ्याला 7 रुपये 10 पैसे
हां,
कंपनी
प्रति किलो तुम्हाला मिळणार.
प्रति किलो ठरलेले.
ठरलेलं आहे. मग त्याच्या साईजवर असं असतं.
त्याच्या साईजवर अवलंबून असतं. परत त्याच्यानंतर त्याचं
साईजवर म्हणजे तुम्ही थोडं मोकळं सांगा ना आम्हाला नेमकं काय म्हणा.
साईज म्हणजे दोन आता
त्याचे वेट, पक्षाच्या वेटवर अवलंबून असतं ते.
समजा पक्षी 2 किलो वेटचा झाला तर तुम्हाला 7 रुपये म्हणजे 14 रुपये 20 पैसे मिळतील का?
14 रुपये 20 पैसे. पण परंतु त्याच्यात त्याचं खाद्य त्याने कमी खाल्ले गेलं पाहिजे.
अच्छा.
आता FCR maintain असतं. आता 2 किलो साईज व्हायला, 2.5 किलो साईज व्हायला खाद्य आपण किती खातो त्याच्या पण ते आहे, त्याला FCR म्हणतात.
हं. अच्छा.
ते मेंटेन झालं पाहिजे महत्त्वाचं.
अच्छा.
हां, आता समजा मी काय म्हणतो, तुमची साईज जर 3 किलो आली, तिथे जर फीडच तुमचं 5.5 किलो खाल्लं, मग तिथे मायनस होतं.
हं. हं.
असं कमी कमी कमी
त्याचा रेशो आहे बा, फीड कमी फीड आणि तुमचं वजन वजन
वजन जास्त
वजन जास्त असं यायला पाहिजे.
जास्त, फीड फीड का कंट्रोल रेशो येतो.
तर असं आहे. बरं, आपण काय म्हणू घ्यायला मग आता 7 रुपये 20 पैसे कंपनीने ठरवलेलं आहे आपल्याला, बरोबर?
हां.
मग तर आपण 3 किलो पक्षी बनवलेला, आपल्याला 7 रुपये 21 रुपये आलं लक्षात, 21 रुपये पक्षी पडतो.
हं. हं. हं.
मग तुमचं खाद्य किती खाल्लं त्याच्या मागं ती कॉस्ट लावल्या जाते, खाद्याचा रेट लावला जातो तो. हां, त्याच्या मागचा किलोप्रमाणे. मग त्याची कॉस्ट काढल्यानंतर मग ते पेमेंट आपलं उरलेलं आपल्याला पेमेंट होतं.
तर मग काही कटिंग होते का आतापर्यंत?
कटिंग होते मग.
हो, कटिंग होते आपल्या फार्मरकडून कटिंग होते ती.
मग समजा मग 5% मरतूक वाढली आपली.
हां.
आता समजा 5 तरी
5% वरती गेल्यानंतर तिथं ती कटिंग होते परत.
150 पक्षी अलाउड याला, बरोबर?
हां.
हा 3000 पक्षी, 5 तरी 15, 100ला 5.
हां. हां.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त जास्त मरतूक झाली मग ते डिबीट बसतं ना.
हां. काय डिबीट असतं साधारण?
मग ते रेट मग आपण ते ह्याच्यावर बघून सांगावं लागतं आपल्याला कंप्लीट.
बघून सांगावं लागेल.
हो हो, ते कसं काय म्हणजे मग सांगा, पण असं डिबेट असतं, डिबेट मार.
ठीक. खूप छान, दोघांनी खूप छान माहिती सांगितली. तुमच्या दोघांचे आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. हो.
धन्यवाद.